नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. DY foundation Maharashtra राज्य NGO आयोजित घरगुती गणेशोत्सव आरास स्पर्धेत समाधान दिसले दुश्मी यांचा प्रथम क्रमांक. DY foundation Maharashtra राज्य संस्थापक दयानंद चोरघे, अध्यक्ष योगेश पाटील, वीरेन चोरघे यांच्या सहकार्याने DY foundation Maharashtra राज्य NGO आयोजित घरगुती मखर आरास स्पर्धेत पेण तालुक्यातील दुश्मी ग्रामपंचायत हद्दीतील समाधान जयराम दिसले दुश्मी यांच्या घरच्या बाल हनुमान फळ समजून सूर्याला पकडण्यासाठी निघाला अशी दृश्य करण्यात आली होती. या देखाव्याला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. DY फाउंडेशनचे रायगड जिल्हा सरचिटणीस, सामाजिक कार्यकर्ते, महाराष्ट्र भूषण पत्रकार कैलासराजे निर्मळा कमलाकर घरत यांच्या हस्ते समाधान दिसले यांना बक्षीस वितरण करण्यात आले.
नमस्कार, मी या ठिकाणी आपण घरगुती गणेशोत्सव स्पर्धेनिमित्त DY foundation Maharashtra राज्य यांच्या वतीनं गणेशोत्सव स्पर्धानिमित्त आपण या ठिकाणी दुश्मी या गावी श्री समाधान जयराम देसले यांच्या घरी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी त्यांनी आपण पाहू शकता, या ठिकाणी हनुमानाचा जो बाल हनुमानाचा सूर्याला गिरण्यासाठी जे गेलेला आहे हा देखावा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. समोर जी या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ते त्याच्यामध्ये श्रीरामाचं स्वरूप यांनी त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि दुसऱ्या चित्रामध्ये या ठिकाणी हनुमानाचं दाखवलेलं आहे, त्याच्यामध्ये श्रीराम आपल्या हृदयामध्ये जे स्थान आहे प्रभू श्रीरामाचं आणि सीतामाईचं, त्या अशा प्रकारची ही थीम यांनी या ठिकाणी केलेली आहे. साधारण हा जो तुम्ही जी थीम बनवली आहे तर साधारण कुठली कल्पना आली की स्वतःहून तुम्ही बनवलेली आहे?
स्वतःहूनच बनवतो.
किती वर्षापासून साधारण आता तुम्ही हे देखावे बनवताय साधारण?
तरी 10 वर्षापासून
मग त्याच्यामध्ये तुम्हाला सहकार्य कोणाकोणाचं लागतं?
घरातली माणसं सर्व करतात, मुली वगैरे सर्व करतात.
आणि मग साधारण हे जे तांत्रिक बाबी आहेत इलेक्ट्रिशियनचं वगैरे ते कसं काय करताय?
मी इलेक्ट्रिशियन स्वतः
स्वतः तुम्ही आहात, म्हणजे स्वतः इलेक्ट्रिशियन असल्यामुळे तुम्हाला काय त्याच्यामध्ये येत नाही. आणि बाकीचे हे जे थर्माकोल किंवा हे बाकीचे जे थीम बनवले त्याच्यामध्ये कोणाचं सहकार्य लागतं?
ते मुली, भाव वगैरे मदत.
सर्वांचं कुटुंबाचं सहकार्य लागतं. साधारण किती कुटुंबामध्ये तुमच्या माणसं आहेत तरी पण?
माणसं तरी 20 तरी असतील.
20-25 माणसं आहेत. साधारण हा बनवण्यासाठी किती वेळ गेला तुम्हाला त्याच्यामध्ये?
एक महिना आम्ही अगोदर सुरुवात करतो.
एक महिना. तर आपण या ठिकाणी आलेलो आहोत समाधान देसले यांनी या ठिकाणी आणि त्यांचं सर्व कुटुंब या ठिकाणी आपण पाहत आहोत. खरंच म्हणजे जे मंडळाचे देखावे असतात त्यांच्या सुद्धा पेक्षा बेटर किंवा अतिशय नयनरम्य आणि सुंदर असं या ठिकाणी श्री बाल हनुमानाचं या ठिकाणी प्रतिकृती दाखवलेली आहे. त्याच्यानंतर वरती तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी सूर्याचं स्वरूपामध्ये त्यांनी तिकडे लॅम्प लावलेला आहे आणि या ठिकाणी आपण पर्वत वगैरे दाखवलेले आहेत. आणि अतिशय सुंदर या ठिकाणी तुम्ही जे सार्वजनिक गणपतीला जेवढे देखावे छान नसतात, त्याच्यापेक्षा कित्येक चांगल्या पटीनं खारपाड्या, सॉरी, दुश्मीसारख्या गाव ग्रामीण भागात सुद्धा स्वखर्चाने आणि स्वतःच्या मेहनतीनं या ठिकाणी त्यांनी हे देखावा त्यांच्या कुटुंबाच्या मदतीनं साकार केलेला आहे. तर खारपाडा ग्रामपंचायतमध्ये आमची साधारणतः दुश्मी, खारपाडा, ठाकूरपाडा, दोन वाड्या येतात आमच्या, वडबालवाडी आणि खैरासवाडी, अशा साधारणतः 5 ते 6 गावामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव नसताना सुद्धा घरगुती गणेशोत्सवामध्ये त्यांनी अशा प्रकारे चांगल्या या ठिकाणी देखावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर DY foundation Maharashtra राज्य NGOच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घरगुती देखावा, डेकोरेशन आणि गणेशोत्सव स्पर्धानिमित्त खारपाडा दुश्मी ग्रामपंचायतच्या वती ग्रामपंचायत हद्दीमध्ये समाधान देसले यांचा या ठिकाणी प्रथम क्रमांक आलेला आहे. DY फाउंडेशनच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत आणि या ठिकाणी मी पुन्हा त्यांचं अभिनंदन करतो. यापुढे देखील त्यांनी असेच चांगले चांगले थीम किंवा देखावे देऊन समाजामध्ये एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करावा, असं मी या ठिकाणी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
फाउंडेशन महाराष्ट्र.